नमस्कार शेतकरी मित्रांनो, पठाडे ऑरगॅनिक फार्म या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी स्वप्नील पठाडे. आज आपण पाहणार आहोत अंडा आणि ताक संजीवक कसं बनवायचं. तर त्यासाठी लागणारी सामग्री अशी: 1 लिटर ताक घ्यायचं आहे आपल्याला, 10 गावरान कोंबडीचे अंडे घ्यायचे आहेत. हायब्रिड असली तरीही चालतील, पण गावरान कोंबड्यांचे अंड्याचा चांगला रिझल्ट आहे. आणि अजून आपल्याला 100 ग्रॅम असा 100 ग्रॅम काळा गुळ घ्यायचा आहे. काळा गुळाचा रिझल्ट खूप छान आहे. तर हे बनवण्यासाठी आपल्याला अगोदर अंडे घ्यायचे. हे असे अंडे गावरान कोंबडीचे अंडे असले तर चांगले आहेत. मित्रांनो, आपण बघतो की आता जून महिना, कपाशी लागवड, सोयाबीन लागवड हे सगळ्यांचा आता सीझन सुरू झाला आहे. आणि यामध्ये आपल्याला जेव्हा कपाशीवर फवारणी करायची असते तेव्हा आपण बाहेरून टॉनिक आणतो. तर या टॉनिकऐवजी आपण जर हे टॉनिक वापरलं तर याचा रिझल्ट खूप चांगला आहे. कपाशीसाठी आपल्याला वापरायचं असलं तर हे टॉनिक अगोदर बनवायचं. हे टॉनिक बनवण्यासाठी असं तयार करायचं. हे जे अंडे आहेत गावरान कोंबडीचे, हे फोडायचे. 1 लिटर ताक, त्यात असे 10 अंडे फोडून टाकायचे. असे 10 अंडे फोडून टाकल्यानंतर हे द्रावण आपल्याला 3 दिवस ठेवायचे. 3 दिवसानंतर 100 ग्रॅम गुळाचा खडा, असा 100 ग्रॅम गुळाचा खडा यामध्ये 3 दिवसानंतर टाकायचा. पहिल्या दिवशी टाकायचा नाही, 3 दिवसानंतर टाकायचा आहे. आणि खडा टाकल्यानंतर 24 तासांनी आपल्याला हे द्रावण जर तुमच्या कपाशीला एकरी 1 एकरमध्ये जर तुमची कपाशी असली तर 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर द्रावण टाकायचं आणि पूर्ण फवारणी करायची. किंवा तुमच्या जर कपाशीला किंवा सोयाबीन असेल तर त्यासाठी 1 एकरला जेवढे पंप होतील, जर 5 पंप झाले तर त्यामध्ये 5 पंपाला याचं डिस्ट्रीब्यूट करून त्यामध्ये टाकायचं. आणि तुम्ही ताकाचा वापर तर सेंद्रिय शेतीत तुम्हाला माहीतच आहे, ताक हे खूप महत्त्वाचं आहे सेंद्रिय शेतीमध्ये. आणि हे द्रावण तयार झाल्यानंतर हे आपल्याला असं लावून ठेवायचं आहे. लावून, कारण जर हे उघडं ठेवलं आपण तर याच्यात माशी होऊन याच्यात आळे होतील. आणि सकाळ संध्याकाळ याला कंटिन्यू हलवायचे. हे द्रावण तयार झाल्यानंतर असं होतं, हे आपलं तयार झालेलं द्रावण आहे. याचा रिझल्ट तुम्हाला बघायचा असला तर मित्रांनो, इथे आपण हे द्रावण ठेवतो सावलीला, त्यामुळे इथे ठेवल्यानंतर कुत्र्यांनी इथं सांडवलं होतं द्रावण. हे नारळाचं झाड आहे आपलं, या नारळाला अगोदर नारळ लागत नव्हते, ते सांडल्यामुळं त्याला एवढे नारळ लागलेले आहेत. यातले काही खड्यांनीही पाडलेले आहे, तरी एवढा नारळ लागला याला. हे फक्त अंडा ताक संजीवकाची पॉवर आहे. तर मित्रांनो, अंडा ताक संजीवक हे खूप महत्वाचं आहे आणि कपाशीसाठी, तुमच्या सोयाबीनसाठी, तुमची कोणती फळबाग असेल त्याचं जर फळ गळत असेल तर त्यासाठी खूप उपयोगाचे आहे. आणि आपल्या चॅनल जर कुणी कुणी नवीन असेल पठाडे ऑरगॅनिक फार्म, तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.